सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयाला अवघ्या 8 महिन्यातच तडे गेल्याची बातमी काल बुधवारी नाशिक न्यूजनं प्रकाशित केली. अवघ्या 8च महिन्यात नवीन इमारतीला तडे गेल्यानं कामाच्या निकृष्टतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. दरम्यान अवघ्या 24 तासाच्या आत तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयाच्या डागडुजीला आता सुरुवात झालेली आहे. आज गुरुवारी सकाळपासून इमारतीच्या डागडुजीला सुरुवात झालेली आहे. दरम्यान 63 लाखाच्या आमदार निधीतून या सुसज्ज इमारतीची निर्मिती झाली. मात्र अवघ्या 8च महिन्यात या नवीन इमारतीला तडे गेल्यानं कामाच्या दर्जाबाबत आणि ठेकेदाराच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं होतं. नाशिक न्यूजनं बातमीद्वारे या निकृष्ट कामाचा पोलखोल केला. त्यानंतर आता अवघ्या 24 तासाच्या आत इमारतीच्या डागडुजीला सुरुवात करण्यात आलेली आहे. ठेकेदाराकडून तडे भरण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.